तिसऱ्या दिवशी देखील कोकण वसाहत पुनर्वसन बाधितांचे उपोषण सुरूच. उपोषणकर्त्यांमधील काहींची प्रकृती खालावली. आमचे जे व्हायचे ते इथेच होईल, न्याय मिळाल्याशिवाय उठणार नाही, नरेंद्र पवार. कल्याण पश्चिमेतील म्हाडा अंतर्गत कोकण वसाहत रहिवाशांच्या पुनर्वसन प्रकल्पात विकासकाने 15 वर्षे होऊन देखील हक्काची घरे दिलेली नाहीत, घरभाडे दिले नाही. यासाठी विकासकावर गुन्हे दाखल करण्यासाठी संदर्भित बाधित रहिवाशांना हक्काची घरे मिळण्यासाठी गेल्या 3 दिवसांपासून माजी आमदार नरेंद्र पवार यांनी बाधित रहिवाशांसमवेत उपजिल्हाधिकारी कार्यालयालगत बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. आज तिसऱ्या दिवशी देखील त्यांचे हे आमरण उपोषण सुरूच असून या उपोषणकर्त्यांमधील काहींची प्रकृती खालावली आहे. तर आमचे जे व्हायचे ते इथेच होईल, आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय उठणार नसल्याची भूमिका या आंदोलनकर्त्यांची असल्याचे नरेंद्र पवार यांनी सांगितले.
आता आमचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. प्रामुख्याने जी बिल्डरनी फसवणूक केलेली आहे, 15 वर्षापासून घरं नाही दिली, 4 वर्षापासून भाडी नाही दिली, शिवाय बँकेचं लोन 350 कोटी घेतलं, सेलेबलचे 150 कोटी आले, हे 500 कोटी कुठे गेले हे जर का शोधायचे असेल तर बिल्डरवरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्याशिवाय आणखी कोणाचे हात त्यात बरबटले आहेत की काय, हे गुन्हा दाखल झाल्यावरती चौकशीमध्ये 100% समोर येईल. तर त्या दृष्टिकोनातून आमचा आग्रहाची मागणी आहे की या सर्व बिल्डर आणि बिल्डरवरचे पार्टनर आणि त्यांना मदत करणारे जुन्या कमिटीतले सदस्य त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी, त्यांची चौकशी करावी.
सर, हा
हीच तर शोकांतिका आहे. म्हणून तर आम्ही पोलीस कमिशनर ठाणे यांच्यावरती आरोप केलेला आहे की तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी स्वतः फोन करून सांगितलं, तुम्हाला मी पत्र दिलं, निवेदन दिलं, त्याच्यावर स्वतः एंडोर्समेंट देऊन या प्रकरणाची चौकशी करावी, म्हाडाला इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. आणि तरी देखील शासन सांगतंय पण प्रशासन हलत नाहीये. ही अत्यंत दुर्दैवी बाब ही प्रामुख्याने बघायला मिळते. म्हणून आम्हाला आमरण उपोषणाला बसावं लागलेलं आहे. म्हणून आम्ही आमरण उपोषणाला बसलो, कारण जे पोलीस कमिशनर आहेत, इथले रिजन आहेत, इथले DCP आहेत, इथले ACP आहेत, ते कोणत्याही प्रकारची चौकशी करायला तयार नाहीत. त्यांच्याकडे सगळेच्या सगळे एव्हिडन्स दिलेले आहेत. त्यांनी जे चौकशी करावी ती सगळी चौकशी आम्ही त्यांना रेडीमेड दिलेली आहे, पण ते कुठल्या प्रकारचं FIR करायला तयार नाही आहेत. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो. निश्चितपणे तिसरा दिवस असल्यामुळे पाण्याचा एक थेंबही आमच्यावर जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी न घेतल्यामुळे मला स्वतःला देखील चक्कर थोडीशी येते, डोकं दुखतंय. आमच्या कोणीही मेडिसिन म्हणजे मेडिसिन घ्यायचं असेल तर पाणी प्यायला लागेल, म्हणून पाणीसुद्धा मेडिसिन इतकं सुद्धा पाणी कोणी घेत नाही आहे. अनेक डॉक्टर आले, कॉर्पोरेशनचे डॉक्टर आले, त्यांनी देखील चेकअप केलं, त्यांनी सांगितलं शुगर कमी झालेली आहे, BP low झालेला आहे, BP वाढलेला आहे. त्यांनी देखील मेडिसिन घेण्याकरता आम्हाला आग्रह धरलेला आहे. पण आम्ही सगळ्यांचा ठाम निर्णय, आम्ही मेडिसिन कोणी घेणार नाही, आम्हाला काय व्हायचं ते इथेच होऊन द्या, पण आम्ही आमच्या निर्णयाशी ठाम आहोत.
कोणी आतापर्यंत ज्युनियर लेवलचे सगळे अधिकारी येऊन गेले, पण ACP, DCP, region, CA, CP कोणीही आतापर्यंत साधी चौकशी सुद्धा केलेली नाहीये, साधी चौकशी सुद्धा केलेली नाहीये.
आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी प्रसिद्धी माध्यमांना सामोरे जाताना पवार यांनी सांगितले की प्रामुख्याने बिल्डरने 15 वर्षापासून घरे दिलेली नाहीत, 4 वर्षांपासून घरभाडी दिली नाहीत. शिवाय बँकेचे 350 कोटी लोन घेतले, सेलेबलचे 150 कोटी, एकंदरीत 500 कोटी आले ते कुठे हे शोधण्यासाठी यासाठी बिल्डरवर गुन्हे दाखल करावेत, चौकशी करावी. तसेच यात कोणाचे हात बरबटले आहेत ते चौकशीत समोर येईल. या संदर्भात आमची आग्रही मागणी बिल्डर, बिल्डरचे पार्टनर, त्यांना मदत करणारे जुन्या कमिटीतील सदस्य यांच्यावर गुन्हे दाखल करीत अटक करावी, चौकशी करावी. मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना फोन करून सांगितले तरी देखील कारवाई होत नाही. शासन सांगते परंतु प्रशासन हलत नाही, कुठल्याही प्रकारचा FIR केला जात नाही. त्यामुळे आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहोत. 3 दिवसांच्या उपोषणात माझी देखील प्रकृती ढासळत आहे. माझ्याबरोबर बसलेल्यांची प्रकृती बिघडत आहे. डॉक्टरांनी गोळ्या घेण्यास सांगितले आहे, परंतु आम्ही निश्चयावर ठाम असून पाण्याचा घोट देखील पिणार नाही. आम्हाला काय व्हायचे ते होऊ दे. अद्याप देखील प्रशासनाच्या वरिष्ठ पातळीवर दखल घेतली जात नसल्याची खंत नरेंद्र पवार यांनी व्यक्त केली. या आंदोलनस्थळी भाजपा जिल्हा अध्यक्ष नंदू परब यांनी भेट देत विचारपूस केली. भाजपा प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी फोन करून विचारपूस केली आहे. तर आमरण उपोषणाला बाधित कुटुंबातील महिला वर्गाने रडत रडत आमची फरफट, वनवास कधी थांबणार, आम्हाला हक्काची घरे कधी मिळणार अशी आर्त साथ दिली आहे.